मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने 12 जुलै 2021 रोजी tukdebandi कायदा लागू करून ज्या जमिनी बागायत आहेत त्यांना 10 गुंठ्याच्या खाली आणि ज्या जमिनी जिरायत आहेत त्यांना 20 गुंठ्याच्या खाली जर खरेदी खत करायचं असेल तर त्या खरेदी खतावर बंदी घातलेली होती. मित्रांनो, या tukdebandi कायद्यामुळं महाराष्ट्रामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी येत होत्या. जे जे बिल्डर होते किंवा ज्यांचा प्लॉटिंगचा व्यवसाय होता, जे रिअल इस्टेटमध्ये होते, अशांना मोठ्या प्रमाणात अडचणीत होत्या. त्याचबरोबर ज्यांना जमिनी घ्यायच्या होत्या, ज्यांना प्लॉट घ्यायचे होते, राहण्यासाठी जागा बांधायच्या होत्या, अशा लोकांनाही मोठ्या प्रमाणात अडचणी येत होत्या. त्यामुळं या अडचणीवर मात करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने 9 जुलै 2025 रोजी एक निर्णय घेऊन हा tukde बिल बंदी कायदा रद्द करण्याचं ठरवलेलं आहे. मित्रांनो, या विषयावर आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी advocate tanaji waghmare, आपण बघता legal info MH25. मित्रांनो, व्हिडिओवर जाण्यापूर्वी चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचे जे कमेंट आहेत कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने दिनांक 1 जानेवारी 2025 पर्यंत जे tukade झालेले आहेत किंवा ज्या ज्या खरेदी झालेल्या आहेत त्यांना कायदेशीर करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. त्यामुळं जमिनीचे जे बेकायदेशीर व्यवहार होत होते त्या व्यवहारांना मोठ्या प्रमाणात प्रतिबंध बसणार आहे. यामधून जनसामान्यांची मोठ्या प्रमाणात लूट थांबणार आहे, त्यांची फसवणूक थांबणार आहे. आणि हा जो निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे या निर्णयामुळं महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या म्हणण्याप्रमाणे 50 लाख लोकांना याचा फायदा होणार आहे. जर मला वाटतं 50 लाख नाही, ह्याच्यापेक्षा कितीतरी जास्त लोकांना या गोष्टीचा फायदा होणार आहे आणि लोकांची जी फसवणूक होत होती ती फसवणूकही टाळली जाणार आहे. मित्रांनो, 2021 नंतर 10 गुंठ्याच्या आतलं जे क्षेत्र होतं त्या क्षेत्रावर तुमचा जो सातबारा आहे त्या सातबाऱ्यामध्ये नोंद करता येत नव्हती किंवा 10 गुंठ्याच्या आत जे क्षेत्र आहे त्याची खरेदी करता येत नव्हती. त्यामुळं जनसामान्यांना मोठ्या अडीअडचणीला सामोरं जावं लागत होतं. त्याचबरोबर बऱ्याच लोकांनी बांधकाम करण्यासाठी ज्या जागा घेतलेल्या होत्या, जे प्लॉट घेतलेले होते ते प्लॉट अधिकृत नसल्यामुळं, त्याची खरेदी नसल्यामुळं त्याच्यावर मालकी हक्क त्यांना प्राप्त होत नव्हता किंवा मालकी हक्क प्राप्त जर झाला तर लोकांना 10 गुंठ्याच्या पेक्षा जास्त क्षेत्राची खरेदी करून सामायिकपणे त्या क्षेत्राचं खरेदी करावं लागत होतं आणि त्याद्वारे सामायिक मालकी हक्क प्राप्त होत होता. पण त्यामुळे जे त्यांच्या ज्या बाउंड्रीज आहेत त्या बाउंड्रीज फिक्स होत नव्हत्या किंवा त्या 10पैकी कोणाचं क्षेत्र कुठं आहे याबाबतचा उल्लेख त्या खरेदी खतामध्ये करता येत नव्हता. केवळ त्या खरेदी खतामध्ये चतुर्शीमध्ये त्या क्षेत्राची 10 गुंठ्यापेक्षा जास्त क्षेत्राची खरेदी करता येत होती. या गोष्टीमुळं शासनाला त्याचबरोबर जे जनसामान्य आहेत यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. पैसे दिल्यानंतरही फसवणूक होईल की काय अशा प्रकारची भीती जनसामान्यांच्या मनामध्ये सतत असायची. त्याचबरोबर त्यांचे बाउंड्री मार्क्स फिक्स नसल्यामुळं जनतेला मोठ्या प्रमाणात अडीअडचणीला सामोरं जावं लागत असायचं. आणि या गोष्टीवर मात करण्यासाठीच महाराष्ट्र शासनाने 9 जुलै 2025 रोजी tukdebandi रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळं यापुढं जिरायत 20 गुंठ्यापेक्षा किंवा कमी क्षेत्र असलं तरी आणि यापुढं 1 गुंठ्यापेक्षा जास्त क्षेत्राची आपल्याला खरेदी करता येणार आहे. त्यावरून महाराष्ट्रानं या tukdebandi कायद्याआधारे 1 गुंठ्यापेक्षा जास्त क्षेत्राची खरेदी करण्यास मान्यता दिलेली असली तरी त्या क्षेत्रावर बांधकाम करण्यास अद्याप परमिशन दिलेली नाही. याबाबतची SOP, standard operating procedure, म्हणजे त्याची आदर्श कार्यप्रणाली जी आहे त्या आदर्श कार्यप्रणाली लवकरच लागू करणार असल्याचं किंवा त्याबाबतची आदर्श कार्यप्रणाली लवकरच चालू करणार असल्याबाबत शासनानं परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. यामध्ये जे व्यवहार 12 जुलै 2021 च्या नंतर झालेले आहेत, ज्यांची खरेदी 11 गुंठ्याची आहे, 21 गुंठ्याची आहे, त्या खरेद्या 1 जानेवारी 2025 पर्यंत ज्या ज्या खरेदी झालेल्या आहेत त्या सर्व खरेद्या नियमित करण्याचं शासनानं ठरवलेलं आहे. महाराष्ट्र शासनानं जरी tukdebandi कायदा उठवला असला तरी यापुढं तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये बांधकाम करणार आहात त्या क्षेत्रामध्ये बांधकाम करण्यास ज्या गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईन्स फॉलो कराव्या लागणार आहेत. या 9 जुलैच्या अध्यादेशाद्वारे शासनानं फक्त खरेदी करण्यास परमिशन दिलेली आहे, बांधकामास त्या ठिकाणी परमिशन दिलेली नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जी महाराष्ट्र शासनाची SOP काढणार आहे त्या SOPची वाट बघून आपल्याला बांधकामासाठी परवानगी काढता येणार आहे. बांधकाम करण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या जर पाहिलं तर त्यामध्ये ते जमिनीचे जे क्षेत्र आहे ते कुठल्याही आरक्षणामध्ये अडकलेले नसावं किंवा ते वर्ग 2 जमीन नसावी. 6 मीटरपेक्षा जास्त किंवा 6 मीटर रुंदीचा रस्ता असावा आणि त्या क्षेत्रामध्ये सध्या निवासी बांधकाम करता येणार नाही. म्हणजे कमर्शियल किंवा अदर पर्पजसाठी तुम्ही त्या ठिकाणी बांधकाम करू शकता, फक्त निवासी बांधकाम आपल्याला या ठिकाणी करता येणार नाही. तर तुमची जर जमीन निवासी झोनमध्ये असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला बांधकाम करता येईल. त्याचबरोबर त्या क्षेत्राचं रेखांकन करणं गरजेचं असतं आणि रेखांकनानंतर म्हणजे मोजणीनंतर त्या क्षेत्राची जी क प्रत आहे ती क प्रत असणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुमच्या ज्या बाउंड्रीज आहेत त्या बाउंड्रीज डिफाईन करता येणार नाहीत. मित्रांनो, महाराष्ट्र शासनानं हा जो निर्णय दिलेला आहे तो फक्त तुकडेबंदीसाठी लागू आहे, तो बांधकामासाठी लागू नाही. तो फक्त त्याच्यावरून फक्त आपल्याला मालकी हक्क आपला त्या क्षेत्राला लावता येणार आहे. त्या सातबारा क्षेत्रावर आपल्याला आपलं नाव लावता येणार आहे. तुम्ही मालक म्हणून तुमचं त्या सातबारा क्षेत्रामध्ये यापुढं खरेदीप्रमाणे उल्लेख केला जाणार आहे. पण या 9 जुलैच्या GR नुसार बांधकामाच्या ज्या अटी आहेत बांधकाम परवाना मिळवण्यासाठी त्या अटी शिथिल करण्यात आलेल्या नाहीत किंवा त्या अटी कुठल्याही प्रकारच्या उठवलेल्या नाहीत. या अध्यादेशाद्वारे तुम्ही शेतजमिनीचा एखादा 1 गुंठ्याचा 2 गुंठ्याचा तुकडा विकत घेऊ शकता आणि हा तुकडा विकत घेऊन तुम्ही तुमचं जे नाव आहे ते मालकी हक्कामध्ये यापुढं लावू शकता. त्याच्यासाठी हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय महाराष्ट्राच्या महसूल विभागाने घेतलेला आहे. मित्रांनो, या निर्णयामुळे जनसामान्यांचा मोठा फायदाच होणार आहे, त्याचबरोबर शासनाच्या महसुलामध्येही मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे.
कारण शासनाचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न मोठ्या प्रमाणात घटलेलं आहे. लाडकी बहीण योजनेसाठी शासनाचा बराच निधी डायव्हर्ट होतो. त्या निधीमुळे शासनाच्या तिजोरी मोठ्या प्रमाणात खडखडाट आहे आणि यामधून मार्ग काढण्यासाठी, जनतेला दिलासा देण्यासाठी हा तुकडेबंदीचा आदेश, तुकडेबंदीचा कायदा महाराष्ट्र शासनाने रद्द केलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये यापूर्वी tukdebandi कायदा जरी असला तरी मोठ्या प्रमाणात tukdebandi कायद्याचं उल्लंघन झालेलं आपल्याला दिसून येईल. बरेच लोक त्या क्षेत्रामध्ये विहिरीवरून पाणी नेण्यासाठी, नदीवरून पाणी नेण्यासाठी किंवा तलावावरून पाणी नेण्यासाठी, ग्रामीण भागामध्ये मोटार बसवण्यासाठी 1 गुंठे 2 गुंठे जमिनीची खरेदी करत होते आणि त्या क्षेत्रामध्ये बोर किंवा विहीर घेऊन किंवा नदीवर मोटार बसवून त्यांच्या क्षेत्रामध्ये पाणी नेलं जात होतं. आणि हे नेत असताना त्यांना 1 गुंठ्याची 2 गुंठ्याची खरेदी करणं गरजेचं होतं, पण ती खरेदी करता येत नसल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अडीअडचणींना सामोरं जावं लागलं होतं. त्यावर एक चांगला उपाय म्हणून हा tukdebandi कायदा महाराष्ट्र शासनाने रद्द केल्यामुळं शेतकऱ्यांच्या यामध्ये मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने अशा प्रकारचा निर्णय घेतल्यामुळं यापुढं जमिनीचे भाव मोठ्या प्रमाणात वाढणार आहेत. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये राहता त्या क्षेत्रामध्ये गुंठ्याचे भाव वाढणार आहेत. ते नियमबाह्य नसल्यामुळं त्याच्यावर मोठ्या प्रमाणात रेडी रेकनरचे दर महाराष्ट्र शासनाकडून आकारले जाणार आहेत आणि यामुळं शासनाच्या तिजोरीमध्ये मोठ्या प्रमाणात भर पडणार आहे. त्याचबरोबर जनतेलाही याचा मोठा फायदा होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मी आता जे सांगितलं की 1 जानेवारी 2025 पर्यंत ज्या ज्या क्षेत्राच्या म्हणजे नागरिक क्षेत्रामध्ये ज्या खरेदी झालेल्या होत्या त्यांना कायदेशीर दर्जा देण्याचं काम या GR मुळे होणार आहे. शहरी भागामध्ये राहणाऱ्या लोकांना यापुढं मोठ्या प्रमाणात या योजनेचा फायदा मिळणार आहे. त्याचबरोबर हे जे तुकड्याच्या स्वरूपात त्यांना 10 किंवा 11 गुंठ्यापेक्षा जास्त क्षेत्र खरेदी करावं लागत होतं, ते खरेदी न करता किंवा सामायिक खरेदी न करता 4 जण, 5 जण, 10 जणांमध्ये ज्यावेळेस आपण खरेदी करत होतो आणि त्या आधारे आपल्याला त्या क्षेत्रामध्ये त्या सातबारा उतारावर नाव लावलं जायचं. परंतु आता या निर्णयामुळं एका व्यक्तीलाही त्यानं 1 गुंठा किंवा 1.5 गुंठा जर क्षेत्र विकत घेतलं, एखादा प्लॉट विकत घेतला तर त्याचा फायदा मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. त्यामुळे या निर्णयामुळं शासनाच्या ज्या घरकुल योजना आहेत किंवा इतर ज्या काही शासकीय घरकुलासंबंधीच्या योजना आहेत त्या ज्या लोकांना घरं नाहीत अशा लोकांना या योजनेमुळं घरकुल घेण्यासाठी याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. ग्रामीण जनतेला याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. बऱ्याच लोकांना जमीन नसल्यामुळं किंवा नसल्यामुळं त्या ठिकाणी शासनाच्या घरकुल योजनेचा लाभ मिळत नव्हता. या tukdebandi कायदा रद्द केल्यामुळं महाराष्ट्र शासनाचा जे तुकड्यामध्ये क्षेत्र आहे त्या क्षेत्र घेण्यासाठी लोकांना याचा फायदा होणार आहे. त्यामुळं या निर्णयामुळं महाराष्ट्र शासनाचाच नाही तर सामान्य जनतेचाही मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे, बिल्डर लोकांचा फायदा होणार आहे, जे रिअल इस्टेटमध्ये आहेत त्यांचाही फायदा होणार आहे. आणि या निर्णयामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या महसुलामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. त्याचबरोबर ज्या लोकांना शासकीय घर योजना आहे त्या घर योजनेचा फायदा या योजनेमुळे मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. मित्रांनो, हा होता tukdebandi कायदा रद्दबाबतचा एक महत्त्वाचा शासनाचा निर्णय. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुमचे हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्याबरोबरच इतरांनाही माहिती व्हावी त्यासाठी इतरांनाही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.